नमस्कार मित्रांनो, welcome to my channel Shashi RBIमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आम्ही चाललो आहे, आजचा होता रविवार, म्हणजे हा व्लॉग तुम्हाला सोमवारी मिळेल. तर आम्ही रविवारला चाललो आहे कळंबला. त्या ठिकाणी साक्षगंधाचा कार्यक्रम आहे, तर त्यानिमित्तानं आम्ही सर्व फॅमिली चाललो आहे कळंबला. तर बघा, आमचा हा प्रवास इथेच सुरू झालेला आहे. हिरवीगार दटाछटा पाहून आम्ही खरंच आनंदी असतो आणि तसं रविवार आमचा बिझी जातो. तर या ठिकाणी आम्ही या कार्यालयात पोहोचलेलो आहे, ज्या ठिकाणी हा सोहळा होणार होता साक्षगंधाचा. तर या ठिकाणी आमच्या रिलेटिव्हचा सोहळा जो होत आहे बघा. तर एक गोष्ट तेवढीच खरी आहे की कालांतराने प्रत्येक लग्नाच्या ज्या काही प्रथा आहेत त्या बदलत चाललेल्या आहेत. इथे त्याच प्रकारचं पाहायला मिळालं आम्हाला की जे जुनं होतं त्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि काहीतरी नवीन युनिक करण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असतो, ते प्रत्येकजण करत असतात. तर हाच असाच एक आम्ही एक सोहळा इथे पाहिलेला आहे. तर खरंच मजा आली आणि त्यामध्ये माझी फॅमिली होती, त्यामुळे अजूनच मजा आली. हे आमच्या खूपच क्लोज रिलेटिव्हचं साक्षगंध होतं, त्यामुळे आमच्या फॅमिलीला जाणं फार गरजेचं होतं. रविवार असला तरीसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जाणं फार महत्त्वाचं होतं. तर आम्ही गेलो आणि इथे आमची उपस्थिती प्रार्थनीय होती, त्यामुळे आमची उपस्थिती आम्ही दाखवलेली आहे. आणि हा जो सोहळा पाहिला ना, तर खरंच असं वाटलं की मजा येईल अशी, तसंच होतं.
सनसेट.
नंतर आम्ही आमच्या घराच्या वाटेने निघालो इथे. तर संध्याकाळ झाली होती, सूर्य मावळत होता. त्यानंतर मनात विचार आला की इथे कापसी जवळच आहे, या ठिकाणी आम्ही इथे आलेलो आहे. बघा, हे ऐतिहासिक मंदिर आहे, फार जुनं, कितपत सालचं मला माहिती नाही, पण आम्ही या ठिकाणी उतरलो आणि बघतो तर हा मंदिराचा परिसर खरंच विलक्षण होता.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत लक्ष्मीनारायण देवस्थान कापसी राळेगाव इथे.
मला वाटतं हे हिस्टॉरिकल आहेच.
हे बघा, हे मंदिर ऐतिहासकालीन आहे.
त्याचबरोबर इथे कुठला देव आहे मलाही माहीत नव्हतं, पण तरी आम्ही आतमध्ये त्या गाभाऱ्यात शिरण्याचा प्रयत्न करतो. हा बघा, हा मंदिराचा बाहेरचा भाग आहे, फार मोठा आहे. अजून खूप सारं कॅप्चर करणार होतो, पण संध्याकाळ होत होती, त्यामुळं विचार केला की लवकरात लवकर आपण आपल्या घरी जावं.
हो.
तर बघा, मी थोडा प्रयत्न केला आहे की तुमच्यासमोर हा इथे दाखवावं. तर या ठिकाणी पाहिलं, मंदिराचा गाभारा आहे, फार मोठा आहे तो आणि फार जुना आहे. त्याचं जे बांधकाम आहे ते ऐतिहासिक असल्याचं दिसून येतं. तर थोडं बोट शूट केलं आणि त्यानंतर एक मलाही माहीत नव्हतं एवढं सारं काही असेल त्या मंदिराच्या मागे. तर आम्ही या ठिकाणी जात आहोत मंदिरामध्ये. मंदिराचा गाभारा फार मोठा आहे आणि जुना आहे. तर या ठिकाणानंतर खरंच असं वाटलं की, आणि तिथे आरती सुरू होती, कोणतरी हरिपाठ म्हणत होतं त्या ठिकाणी.
हो. हे गाव मित्रांनो, भव्य देवस्थान, देवस्थान आहे ते.
तर आम्ही आतमध्ये गेलो. त्यानिमित्तानं बघलं तर त्या ठिकाणी आतमध्ये मी पाहिलं तर विठ्ठलाची मूर्ती होती. बघा, आता तुमचं त्या ठिकाणी मी दर्शन घडवितो. विठ्ठलाचं पुरातन मंदिर आहे आणि त्या साईडला बघा, आता दाखवेलच तुम्हाला मी, त्या साईडला एक मोठी नदी वाहते आहे, पाण्याची खळखळ आवाज करणारी.
तिकडे सुद्धा जसं मी हात दाखवतो त्या ठिकाणी सुद्धा एक आश्रम आहे.
ही बघा ती नदी फार मोठा, आणि त्या ठिकाणी नदीच्या तिकडे पलीकडे आश्रम आहे. तर ही मोठी नदी आहे या ठिकाणी बघा.
शांत निसर्ग.
आणि या नदीचा जी पातळी किंवा ती खूप लांब होती, पाणीच पाणी सगळीकडे. आणि हाच तो पूल ज्या ठिकाणी आम्ही क्रॉस केला होता. बघा, इथे ह्या मंदिराचा गाभारा आणि हे मंदिराचा कळस पहा, किती सुंदर आहे.
हा डबे घेऊन ना. हा मंदिराचा कळस आहे इथे.
वाटलं नव्हतं केवढं सुंदर होईल म्हणून. आमचा प्रवास रविवार असा सुखद जाईल.
हे बघा, किती सुंदर कळस आहे.
तर खरंच आनंद वाटतं या ठिकाणी आल्यानंतर.
उंच उंच उंच.
तुम्हीसुद्धा या. बघा, हा यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये कळंब या ठिकाणी कापसी आहे, राळेगावपाशी. तिथे देव धार्मिक स्थळ आहे. नाना नाना महाराज असं म्हणतात तिथे काहीतरी.
पहा, नदीचं पात्र किती आहे.
तर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
पाणी वाहत आहे.
पुन्हा भेटूया.